हजार घोटाळा जो काढणार होता त्याचं काय झालं पुढे असं आता ठाकरे?
म्हणजे एक दिवस भाषण करतात माननीय पंतप्रधान भोपाळला की सत्तर हजार कोटीचा घोटाळा, दुसऱ्या दिवशी ते सगळं शांत का होतं? म्हणजे त्यांनी पक्ष बदलला, पक्ष फुटला आणि पक्षातून गेले आणि सगळं सर्व शांत झालं. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा म्हटलं की तुम्ही ज्या घोटाळ्याची चर्चा करता त्याची चौकशी करा, का चौकशी होत नाही? याचा अर्थ भारतीय जनता पक्षाचं खरं स्वरूप या सगळ्या प्रकरणातून लक्षात येतं.
सर, या भिवंडीच्या जागेसाठी
कारवाई केलेली आहे. त्यावरती नितेश राणेंनी असं म्हटलेलं आहे की जे कोणी आता दंगली घडवतील त्या ठिकाणी आता बुलडोझर पॅटर्न आम्ही राबवणार आहोत.
नाही, हे यामध्ये सरकार म्हणून जो राजधर्म असतो तो तो पाळला पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे. हे ठरवण्याचा अधिकार असा कुणी घेत असेल तर ते योग्य नाही. सरकारनं असे कोणी चिथावणीखोर असतील, कुणी दंबाजी करीत असेल, दहशत निर्माण करीत असेल, माणसांमध्ये भेद निर्माण करीत असेल आणि त्याच्यातून दंगली उद्भवण्याकरता वातावरण निर्माण करीत असतील, त्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी ही सरकारची आहे.
मराठा बांधव हळूहळू आता मुंबईकडे मार्गस्थ होतोय. मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात हे सरकार कुठेतरी अपयशी ठरतंय का?
नाही, मला तसं वाटत नाही. हे सरकारकडून अपेक्षा आमच्या आहेत की त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात. आणि शेवटी असं आहे की ज्यावेळेस पंतप्रधान मोदीजी आहे आणि मोदीजी होते तो मुमकिन होतही आहे, होईल, मराठा आरक्षण देतील ते, अशी अपेक्षा आमची.
सर, राम एक वचन.
कसं पाहताय तुमची म्हणजे कार्यकर्ते मागणी करतायत आणि दुसरीकडे राष्ट्रवादी देखील ही जागा मागताय.
तेव्हा आघाडी आहे आमची, आमचे तिघं आहोत, आमचे काही मित्रपक्ष आहे, आमची चर्चा चाललेली आहे, परंतु आम्ही काही आग्रह जागेचा आहे आणि भिवंडीच्या जागेचा आग्रह आमचा आहे, कारण ही आमची पुरंपार जागा आहे, आमचे खासदार राहिलेले आहेत.
तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंना
हा किती किती दुर्दैवी गोष्ट आहे. लोकसभेची नवी इमारत झाली, त्या उद्घाटनाला सुद्धा राष्ट्रपतींना बोलवलं गेलं नाही. आता सुद्धा राम मंदिर झालं, रामाची प्रतिष्ठापना झाली, तिथे सुद्धा माननीय महामहिम राष्ट्रपतींना बोलवलं गेलं नाही. शेवटी असं आहे की रामाला सुद्धा शबरी, आपण पाहिलं की शबरीची कथा आहे की उष्टे बोरं रामानं खाल्ले, असं म्हणजे जो राम आहे आमचा राम, जो आम्ही अंतकरणापासून ज्या रामाचं आमच्या अंतकरणात जे राम आहे त्यांना शबरी तिचे बोरं सुद्धा प्रिय आहेत. परंतु आमच्या या रामाला मात्र आणि या सरकारला ज्यांनी आता हे केलं त्यांना राष्ट्रपती मुर्मू यांचा सन्मान राखता आला नाही, कारण त्या केवळ आदिवासी आहेत म्हणून हे घडतं आहे असं सर्वांचं मत आहे आणि हे दुर्दैवी आहे.
रश्मी ठाकरे.
काही नाही, आता असं आहे की पन्नास टक्के महिला मतदार आहेत, महिलांचं आता सत्तेमध्ये सुद्धा महिला आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिला आहेत, कुटुंबातल्या महिला ह्या आता बाहेर येऊ लागलेल्या आहेत, राजकारणात भाग घेत आहेत. हे जे राजीवजी गांधी यांनी जो बदल घडवला होता आणि महिलांचा सहभाग वाढवला होता राजकारणामध्ये, त्याचा तो परिपाक आता दिसतो आहे. आणि रश्मीजी जर असतीलच, बरोबर असतील, सहभागी होत असतील तर सर्वांना आनंद आहे.
Roll roll roll
Study roll. Balasaheb, एकीकडे तुम्ही आगामी निवडणुकीच्या दृष्टीने आढावा बैठका सुरू आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
कोकण विभागाची ही बैठक आज होते आहे. आतापर्यंत आम्ही अमरावती विभागाची बैठक झालेली आहे, नागपूर विभागाची बैठक गडचिरोलीत झाली, काल पुणे विभागाची बैठक झाली, आज होते आहे ती कोकण विभागाची होते आहे. सत्तावीस तारखेला धुळे येथे आमचे नाशिक विभागाची होते आहे, त्यानंतर लातूरला एकोणतीस तारखेला ही बैठक होते आहे. या निमित्तानं त्या विभागातले सर्व जिल्हे एकत्र येतात आणि त्या कार्यकर्त्यांबरोबर, पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा आम्ही पूर्णपणे करत असतो. विशेषतः बूथ मॅनेजमेंटवर आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. बी एल ए त्यांनी केलेत की नाही याबाबतीत त्यांचे आढावा घेत असतो आणि अत्यंत उत्साहानं सर्व कार्य पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व उत्साहानं येतात, आपली माहिती देत असतात. एक अत्यंत चैतन्याचं वातावरण काँग्रेसमध्ये आहे आणि ते आता दिसून येते आहे.
बाळासाहेब, हे सगळे होत असताना आता इंडिया आघाडीमधून तुमचे मित्र पक्ष असलेल्या ममता बॅनर्जी यांनी एकटं लढण्याची घोषणा केली आहे. इंडिया आघाडीत कुठेतरी फूट पडल्याचं म्हटलं जातं.
नाही, असं इंडिया आघाडी देश पातळीवरील आघाडी आहे आणि या बाबतीतलं जे काही तयारी चाललेली असते किंवा संघटन चाललेलं असतं ते देश पातळीवर चाललेलं असतं. केंद्रीय नेतृत्व आमचं आहे ते त्यामध्ये लक्ष घालत असतं. काही बातमी आली असेल ममताजींची तरी मला वाटत नाही, सर्व एकत्र पद्धतीनं आम्ही लढाई करू, इंडिया आघाडी एकत्र राहील.
चूल मांडण्याचं काम आता सुरू झालेलं आहे, जसं ममता बॅनर्जी, अजून देखील काही लोक नाराज आहेत का, कशामुळे, काय कारण?
नाही, या बाबतीतली जी काही प्रतिक्रिया आहे ती अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं देणं योग्य आहे.
सर, आगामी काळामध्ये निवडणुका आहेत, मात्र त्यापूर्वीच आता मुंबई महापालिकेच्या आणखी काही ठेवी आहेत त्या कमीच होत चाललेल्या आहेत, कसं पाहता येईल?
कमीच होत चाललेलं आहे मुंबई.
नाही, याच्यामध्ये तर पूर्णपणे उधळपट्टी चाललेली दिसते. महानगरपालिकेच्या जो काही निधी आहे, जो जपून जपला होता आतापर्यंत, तो संपूर्ण उधळण्याचंच काम चाललं आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार त्यामध्ये आहे अशी चर्चा सर्वत्र होते आहे.
काय सांगाल, Maharashtra मध्ये उद्धव ठाकरे यांनी तेवीस जागांची मागणी केली, त्यांना कुठेतरी काँग्रेस नाही बोलली, काय बोलाल?
या बाबतीतलं जी काही चर्चा आहे ती आमची तीन तिन्ही पक्षाची नाही, आमच्या आणखी काही मित्रपक्ष आहेत त्यांच्या समेत सुद्धा आम्ही चर्चा करतो आहोत. आता जागांवर आम्ही जात नाही, आम्ही जातोय की कोण निवडून येईल, कोणता कोणाजवळ क्षमता आहे निवडून येण्याची, कोणाजवळ उमेदवार आहे, क्षमता कोणाची आहे हे आम्ही पाहतो आहोत आणि त्या पद्धतीनं जागेचं वाटप होतं आहे.
दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला एकोणीसशे निवडणुका होत्या त्यावेळेला शरद पवारांना ईडीची नोटीस आली होती, त्यावेळेला अजित पवारांना अश्रू अनावर झाले होते. मात्र आज आपण पाहिलं तर त्यांचे पुतणे असलेल्या रोहित पवारांना नोटीस आलेली आहे, ते चौकशीसाठी गेलेले आहेत. ही परिस्थिती कुठेतरी बदलली आहे, कसं पाहताय?
खरं म्हणजे ह्या स्वायत्त संस्था आहेत, ईडी असेल, I T असेल, न्यायालय असतील, इथं स्वायत्त संस्था आहेत की देशाची एक योग्य पद्धतीनं चालावा देश यासाठी असणाऱ्या संस्था आहेत. यातल्या या काही संस्थांचा वापर अत्यंत गैर पद्धतीनं होत असताना दिसतोय, राजकारणाकरता वापर होतो आहे. आणि आपण पाहतो की ईडीची नोटीस येते, काही काही असे नेते होते की ज्यांना ईडीची नोटीस आली आणि त्यानंतर ते भारतीय जनता पक्षात सामील झाल्यानंतर सगळंच क्लोज झालं, त्यांच्या फाईल सुद्धा सापडण्यात आता असं असं ईडी सांगते आहे. याचा अर्थ काय की वॉशिंग मशीन भाजपच्या घातल्यानंतर सगळे काही स्वच्छ होतात असं दिसत आहे. भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यावर, कार्यकर्त्याला ईडीची नोटीस नाही, चौकशी नाही. हे सर्व राजकारण केलं जातं आहे, छळ केला जातो आहे, त्यामधून भारतीय जनता पक्ष आपलं राजकारण साधण्याचा प्रयत्न करत आहे. हे दुर्दैवी आहे, लोकशाही करता घातक आहे.
मीरा मीरा भाईंदरमध्ये धार्मिक तणाव निर्माण झाला होता. या सगळ्या परिस्थितीवर आपण आता Maharashtra राज्याचे जे महानिरीक्षक आहेत, पोलीस महानिरीक्षक, त्यांच्याकडे मागणी केली आहे की दोषींवर कारवाई करा.
आमचं आमची कायमच मागणी अशी असते की शेवटी जो कोणी दोषी असेल, जो कोणी साधण्याचा प्रयत्न करत आहे, हे दुर्दैवी आहे, लोकशाही करता घातक आहे.
मीरा मीरा भाईंदरमध्ये धार्मिक तणाव निर्माण झाला होता. या सगळ्या परिस्थितीवर आपण आता Maharashtra राज्याचे जे महानिरीक्षक आहेत, पोलीस महानिरीक्षक, त्यांच्याकडे मागणी केली आहे की दोषींवर कारवाई करा.
आमचं आमची कायमच मागणी अशी असते की शेवटी जो कोणी दोषी असेल, जो कोणी गुन्हेगार असेल त्यावर कारवाई झाली पाहिजे. हे आमचं कायमचं पक्क मत आहे. कोणा कोणी दोषी असो त्याचा मुलाहिजा ठेवू नये, त्याला पाठीशी घालू नये, सरकारनं ही काळजी घ्यावी. काही लोक चिथावणी देण्याचा प्रयत्न तिथं करतायत अशी चर्चा आहे. चिथावणीखोरांवर कारवाई झालीच पाहिजे. शेवटी हा समाज शांत राहिला पाहिजे, हे राज्य शांत राह शांततेनं चाललं पाहिजे, हा देश शांततेनं चालला पाहिजे, सर्वांनी गुन्हागोविंदानं बंधुत्वानं नांदलं पाहिजे. हे तर काँग्रेसचं मत आहे आणि त्यामुळे कोणी असो, जो गुन्हेगार असेल, जो चिथावणीखोर असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
सर, मीरा रोडमध्ये ज्या ठिकाणी दंगल घडली होती त्या ठिकाणी महानगरपालिका